नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मटरचे खमंग खुसखुशीत असे थालीपीठ बनवणार आहे. तर मी इथे मटर घेतले, हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे. तर आता मी हे काय करणार आहे, थोडंसं फ्राय करणार आहे. इथे मी टोप गरम करायला ठेवलं आहे, त्यात थोडंसं तेल टाकूया. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण तोही त्यात टाकून हे तिन्ही गोष्टी अशा चांगल्या तेलामध्ये थोड्याशा परतवून घ्यायच्या आहेत. आता आपण टाकूया मीठ यात. अशा पद्धतीने हे परतवून घ्यायचं मीठ टाकून, कारण थोडंसं हलकंसं मीठ टाकायचं त्यात. आणि हलकंसं असं फ्राय करून 2-3 मिनटं असे फ्राय करून आता मी गॅस बंद केलेला आहे. थोडंसं थंड होऊन हे आपल्याला पाणी न टाकता हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मी हे बघा हे ग्राइंड करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, असंच जाडसर जितकं वाटलं जाईल तसं वाटून घ्यायचं आहे. 2-3 वेळा फिरवायचं आहे. त्यानंतर बाजरीचं पीठ, त्यानंतर हे ज्वारीचं पीठ आणि हे आहे मक्याचं पीठ.
तुम्हाला जितके पीठ तुमच्याकडे असतील कोणतेही पीठ टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. कसंही प्रमाण ठेवा, असं नाही आहे की हे जास्त किंवा हे कमी, असं काही नाही आहे. जर तुम्ही हे दोन्ही समप्रमाणात घेतले तरी चालेल किंवा ज्वारीचं प्रमाण जास्त ठेवलं आणि बाजरीचं कमी ठेवलं तरी चालेल. याचं लोक आहेत त्यानुसार टाकायचं तसं टाका. पण मी इथे बाजरीचं प्रमाण थोडं जास्त ठेवले आणि ज्वारी आणि मक्याचं पीठ आणि थोडंसं चण्याचं पीठ पण टाकणार आहे. घरात जितके पीठ असतील, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, सगळे पीठ टाकू शकता, पण मी आता फक्त ह्या इतक्या पिठातच बनवते. तर आपण आता हे बाजरीचं पीठ यात टाकून घ्यायचं आहे, ज्वारी आणि हे मक्याचं पीठ, आणि यात टाकूया आपण चण्याचं पीठ. त्यानंतर ही जी पेस्ट केलेली आहे ती टाकून घ्यायची. आता हे सगळं टाकल्यानंतर आता टाकायचं आहे कांदा, त्यानंतर टाकायचं आहे कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि सफेद तीळ टाकूया थोडे. आता हे मिक्स करायचं पहिलं असंच, पाणी न टाकता कोरडं असं मिक्स करून घ्यायचं पहिलं. त्यानंतर आता आपण टाकूया पाणी.
हे थोडं थोडं पाणी करून असं मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे फक्त बाजरी किंवा ज्वारी एकच पीठ असेल तरीसुद्धा याचं बनवू शकता तुम्ही. आणि हा एकदम असा सॉफ्ट असं डो मी तयार करून घेते. तुम्हाला हे लगेच बनवायचे असेल तर बनवू शकता किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ठेवू शकता ते 5-10 मिनटं. थोडं 5-10 मिनटं मी असंच ठेवणार आहे आणि तुम्हाला हे बनवताना मी दाखवते. तर हे बघा, साईडला मी तवा गरम करायला इथे ठेवलेला आहे आणि आपण आता थालीपीठ बनवायला घेऊया. हे मटरचे थालीपीठ एकदम मस्त असे कुरकुरीत बनवायचे. इथे मी पाणी घेतलेलं आहे, मीडियम साईजचा गोळा घ्यायचा आणि असं आता आपल्याला थापायचं आहे. थोडं थोडं हाताला असं पाणी लावायचं, म्हणजे काय होतं पटकन असं थापलं जातं आणि हात बोटांना चिपकत नाही. असं प्रेस करत राहायचं म्हणजे आपोआप ते साईज अशी मोठी होत जाते त्याची. यात अजून तुम्हाला वरती तीळ लावायचे असते, जर असतील तर तुम्ही लावू शकता, पण मी आत टाकलेले आहेत. जर अजून तीळ टाकायचे तर वरती लावून असं थापू शकता, ते सुद्धा खूप छान लागतात. असे थापून घेतलेत मी मस्त असे कुरकुरीत आणि तुपात मी फ्राय करणार आहे. तुपात तर खूप टेस्टी बनतात आणि आमच्या घरात सगळ्यांना तुपातच आवडतात. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलात फ्राय केले तरी चालेल. आणि आता मी असे त्यावर गोल करते, म्हणजे त्यात आतमध्ये तेल टाकून आपल्याला छान असे कुरकुरीत करता येतील. इथे बघा, हा लोखंडी तव्यावर करणार आहे मी. थोडंसं तूप आपण टाकून घ्यायचंय.
तवा खूप गरम झालेला आहे, तर मी आता गॅस कमी केलेला आहे आणि थोडंसं असं गरम कडकडीतच तवा पाहिजे. आणि हे काय करायचं आहे आता, असं पलटी करून घ्यायचं आणि असा रुमाल काढून घ्यायचा. पुन्हा आपण जे होल केलेले त्यामध्ये तूप सोडून घ्यायचं असं आणि साईडने सुद्धा टाकून घ्यायचं, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात, खुसखुशीत. जर तुम्हाला थालीपीठ एकदम कडक खायचा नसेल तर तुम्ही सॉफ्ट बनवू शकता, पण जरा कडक किंवा कुरकुरीत असं बनवलं तर अजून छान टेस्ट येते. आणि हा असा आता आपल्याला पलटी करायचा आहे. बघा मस्त असा कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं ते. पुन्हा थोडं साईडने तूप टाकायचं. असं प्रेस करायचा थोडासा, म्हणजे हे बघा मस्त असा बघा कलर किती छान आलेला आहे आणि फ्राय झालेलं आहे आपलं. आणि हे आपला रेडी झालेलं आहे मस्त.